हॅलो फ्रेंड्स, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत, तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता फोटो, तर आज आपण बनवायची आहे भेंडीची भाजी. ती पण आपण टोमॅटो भेंडी बनवणार आहोत. चला तर ती कशी बनवायची आहे ते बघूया आणि लहान मुलांना एकदम जास्त आवडेल अशी रेसिपी आहे. चला तर ती कशी बनवायची आहे ते आता. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, म्हणजे कढई आहे. तर त्याच्यात आपण भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसायचे आणि त्यानंतर त्याचे बारीक असे काप करायचे आहेत. आणि त्यानंतर आपण ह्या कढईमध्ये भेंडी एकदम चांगली 5 ते 6 मिनटं व्यवस्थित अशी परतायची आहे. पहिल्यांदा आपण भेंडी अशीच परतायची आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल मी 1 चमचा ह्याच्यामध्ये वापरणार आहे. तेल टाकलं की परत आपण भेंडी आणि जितकी जास्त परताल तितकी भेंडीला छानशी अशी चव येईल.
तर इथं भेंडी तुम्ही वेळ
त्यामुळं भेंडी मस्त अशी परतायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे आणि मस्त अशी एकदम छानशी भेंडी आता आपण परतून घ्यायची आहे. तर भेंडी एक 5 ते 6 मिनटं परतून झाली की आपण याला साईडला आता काढून ठेवूया. आणि त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये आता तेल ओतायचं. तर तेल मी याच्यात 1 चमचा वापरलेला आहे तेल. त्यानंतर आपण याच्यात बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा आहे. तर कांदा आपण तेलात चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित भाजायचा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण याच्यात ॲड करणार आहोत टोमॅटो. तर याच्यात आपण टोमॅटो पण बारीक कट केलेला वापरायचा आहे. तर मी याच्यात एक टोमॅटो बारीक कट केलेला घेतलेला आहे. तर तो पण तेलात छानसा परतून घ्यायचा. टोमॅटो पण छानसा परतून झाला त्याच्यात आपण काही मसाले ॲड करूया. तर यात अर्धा चमचा हळद टाकली, त्यानंतर धने पावडर अर्धा चमचाच वापरलेली आहे. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करून झालं की आपण याच्यात लाल तिखट टाकायचे. तर लाल तिखट मी एकदम कमी वापरत आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर तुम्ही बघू शकता लाल तिखट एकदम थोडीशी वापरलेली आहे याच्यामध्ये. तर हे सर्व छानसं असं मिक्स करायचं. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की मगच आपण याच्यामध्ये भेंडी ॲड करायची आहे. तर हे छानसं मिक्स झाले तर आपण जी भेंडी परतून घेतलेली आहे तेलामध्ये चांगली भाजून घेतलेली आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर भेंडी व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स करायची, पूर्णपणे एकजीव झाली पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊन परत एकदा मिक्स करून घेऊया. भेंडीमध्ये आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. तर मस्तपैकी ह्याच्यावरती झाकण पण आपण झाकायचं नाही आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण याला असंच परतायचं आहे आणि त्यानंतर आपली ही भेंडी तयार झालेली आहे. चला तर मग आपली ही भेंडी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. कोणताही एक्स्ट्रा मसाला न वापरता किंवा पाण्याचा वापर न करता आपली मस्त अशी ही टोमॅटो भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा रेसिपी. जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.